नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण ही स्वामी समर्थ गहू अंकुर फूड आयुर्वेदिक औषध विक्रेते आयुर्वेदाचार्य बाबाजी वाव्हळ यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार साहेब, नमस्कार.
आजच्या या धावत्या युगामध्ये मनुष्याला अनेक आजारांनी व्याधींनी ग्रासलेलं आहे. अशा वेळेस मनुष्याने आयुर्वेदिक औषधं वापरावी का केमिकलयुक्त औषधं वापरावी?
आयुर्वेदिक औषध वापरावी.
हां.
केमिकलनी पूर्ण हाडांची नास, म्हणजे किडन्या, लिव्हर हे पूर्ण खराब होतं केमिकल खाऊन खाऊन.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हे कधी होतं पेशंटला सुद्धा माहीत नाही.
हा हा.
माणूस दिसायला मग चांगला दिसतो वरून, पण ज्या वेळेला आतून पूर्ण हे झालेला असतो तो केमिकलमुळं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा.
हो,
आयुर्वेदिक औषधं वापरल्यामुळे मनुष्याला एक प्रकारे त्यातून फायदा होतो का?
होतो आयुर्वेदिक. शरीर शरीर मजबूत राहतं, साईड इफेक्ट होत नाही.
कसा फायदा होतो? हम्म. हम्म. दुसरा मुद्दा असा आहे की आपण आयुर्वेदिक औषधांवर काम करता, कधीपासून काम करताय?
मी गेले पंधरा वर्षापासून आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम करतो.
हम्म.
मी पहिले एका कंपनीमध्ये मार्केटिंगला होतो.
हा.
मार्केटिंग करता करता मी पूर्ण अभ्यास केला का माणसाला आज गरज जास्त काय आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेला असं माझ्या निदर्शनास आलं की जास्त माणसांना, पेशंटला डायबिटीस शुगर आहे एक नंबर, आणि दोन नंबरला माणसं गुडघे आणि मणक्यामध्ये खूप आजारी असतात.
हम्म. हा हा. हम्म. हा हा.
म्हणून मी घरपोच सेवा देतो. मी आप आपल्याकडं तीन प्रकारचे औषध, म्हणजे तीन आजारावरती औषध आहे आपल्याकडं.
हम्म. कोणकोणत्या आजारावर आपण प्रभावी असं औषध देता? हम्म, हम्म.
डायबिटीस, शुगर, मणका, संधिवात, कंबरदुखी, आमवात, गुडघेदुखी, मूळव्याध, पचनक्रिया, पोट साफ होणे, कारण पोटाचे बरेचसे आजार आहे, याच्यावर आपण काम करतो.
हम्म. हम्म, हम्म. हा हा. हम्म. हम्म. हल्ली लोकांना डायबिटीजचा खूप प्रॉब्लेम आहे, शुगर पण वाढते.
हां,
तर आपल्याकडे कुठलं औषध आहे आणि आपण त्यावर कसा उपाय वगैरे करतो?
आपल्याकडे ना डायबिटीस शुगरवरती आहे ना हे दोन औषध आहे साहेब.
हम्म. हम्म, हम्म.
हे पूर्ण आयुर्वेदिक पासून बनवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेला आपण याची पेशंटला माहिती पाठवतो, औषध कसं घ्यायचं, औषधमध्ये काय काय घटक आहे, हे आपण पेशंटच्या समोर ठेवतो.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
काही काही लोक सांगते नाही, त्यांना वाटतं आमचा फॉर्म्युला चोरतील, पण आपण सगळं ओपनमध्ये ठेवतो, ज्याला पटन तो घेतो.
बरोबर. हा हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुमचा फार एखाद्या पेशंटचा चारशे पाचशे जरी डायबिटीस शुगर असेल तर आपण याला पंच्याण्णव ते शंभर टक्के कंट्रोल करतो.
हा हा. अरे बापरे.
हा, हे औषधाने.
हो.
ही सहाशे मिलीची बॉटल आहे, ही शंभर ग्रॅमचे पावडर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही दोन औषधांचा आपण डोस देतो.
बरोबर.
हा
डायबिटीज जर व्यक्तीला झाला तर अ, त्याला अनेक आजारांनी ग्रासलं जातं.
हा आता समज उदाहरणार्थ एखादा मी आहे डायबिटीस पेशंट, उदाहरणार्थ मला डायबिटीस शुगर झालाय काय, पण डायबिटीस पासून आहे ना हातपायाला मुंग्या येणे, थकवा, कमजोरी, डोळ्याला अंधुकपणा, हे डायबिटीस पासून आहे ना परत लघवी अशी थेंब थेंब होते, जळजळ होते, हे औषध आहे ना त्याच्यावर जास्त मारा करतं.
ते आजार कोणकोणते असतात? हा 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 हा. हम्म. हा हा. हा हा. हा हा. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे डायबिटीज फायटर.
हा, डायबिटीस फायटर.
ह्या औषधामुळे त्याला बाकीच्या व्याधीपासून मुक्तता भेटते का?
हे पूर्ण आहे ना मुक्तता, हे पूर्ण आहे ना बत्तीस घटक याच्यात आयुर्वेदिकमध्ये, आयुर्वेदिकचे पूर्ण बत्तीस घटक वापरलेले आहे.
हा. अरे बापरे. हो हो.
कडू कारले, जांभुळे, मेथी आहे, अश्वगंधा आहे, शतावरी आहे, पुदिना आहे, बरेचसे घटक आहे याच्यात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हं, हं.
हे ज्यावेळेला आपण एखाद्या एका एखाद्या पेशंट माझ्याकडे माहिती मागतो ना, त्यावेळेला आपण पहिलं औषध नाही देत, त्याला आपण पूर्ण फॉर्म्युला पाठवतो, तो वाचतो, ते तो स्टडी करतो आणि मग तो मागवतो.
हं, हं. बरोबर. हं, हं. हा. हं. काय काय पेशंटचे डायबिटीजचं जर प्रमाण पाहिलं तर चारशे आणि पाचशे शुगर असते.
कसं आहे साहेब, काही काही पेशंट असे का उदाहरणार्थ म्हणजे काही काही पेशंट खूप काही पैसे ओले, ते पथ्य पाणी पाळते नाही.
हां. हं. हं, हं. हां, हां.
मुळात मला गेले पंधरा वर्षाचा अनुभव आहे, पथ्य पाणी पाळते नाही.
हं, हं. हां, हां. हं.
ज्यावेळेला डायबिटीस शुगरचं औषध एकदा चालू केलं तर त्याला ड्रिंक करायला नाही लागत, चहा, गोड, मांसाहारी करायला लागत नाही.
हां, हां. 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 हं, हं. हं, हं.
हे लोक औषध घेतात आणि पथ्य नाही पाळती, त्याला औषध आहे ना दात नाही देत, म्हणजे हा प्रतिसाद नाही भेटत.
हां. पथ्य नाही. हां. हं, हं. मग तसं म्हणा तसं त्याला प्रतिसाद भेटत नाही भेटत नाही.
ज्यावेळेला आपण पथ्य पाळतो पूर्ण, ज्याला चांगलं जीवन जगायचं जीवनामध्ये, त्यांनी कोणताही आजार असू द्या पथ्य पाळलं पाहिजे तोपर्यंत आपले औषधे चालू तोपर्यंत.
हं, हं. हं, हं. हं. तोपर्यंत. हां.
आणि आपल्या डायबिटीस शुगरचा औषधाचा कोर्स कमी कमी पाच महिने आहे, पाच महिन्यामध्ये, आणि याचा पंधरा दिवसामध्येच रिझल्ट चालू होतो.
हं, हं, हं. हां, हां.
हा
मग जेमतेम कितीपर्यंत त्याची शुगर येते?
शेवटपर्यंत आपण आहे ना पंच्याण्णव ते शंभर टक्के आपण त्याची कंट्रोल करतो शुगर.
हां. शुगर त्याची. हां. मग ती नव्वद ते एकशे वीसच्या दरम्यान त्याची शुगर येते.
हा तशी शुगर आहे ना नॉर्मल असावा एकशे दहा एकशे वीस पर्यंत, पण ज्याची चारशे पाचशे हे हिशेबाच्या बाहेर गेलेलं असतं.
हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि हे काय होतं, ते लोक आहे ना डॉक्टरच्या गोळ्या खातात केमिकलच्या, ते तीन तीन चार चार टाइम गोळ्या खातात.
केमिकलच्या. हां. हं, हं.
समज मला शुगर आहे, मी जाडजूड आहे काय, पण कधी माझ्या किडनी लिव्हर कधी खराब होते ना हे मलाच माहीत नाही.
हां. हां, हां. हं, हं.
मी दिसायला मग मजबूत आहे,
हं, हं.
हे शेवटच्या स्टेपला मला कळतं. हे का कळतं का केमिकलच्या गोळ्या खाऊन शरीर पूर्ण बरबाद झालेलं असतं.
हां. एक मुद्दा असा की व्यक्तीला अनेक आजार असतात, तर अशा वेळेस आपला आयुर्वेदिक चार त्याचं कसं समाधान करता?
आता हे बघा, काही काहींना आहे ना पंधरा वीस वीस हजार संघच असतात.
हं.
हातापायला मुंग्या येणे, आकडी येणे, वात.
हं, हं. हं.
हा वात, हे वाताचे तीन प्रकार आहे.
हां.
एक वाताहारी म्हणजे तो हाडकातला वात आला, संधिवात म्हणजे खाली गुडघे दुखतात, आणि आमवात म्हणजे पूर्ण अंगातला वात असतो तो, तो सहसा कोणाला कळत नाही काय.
हां. हं, हं. बरोबर. हं, हं.
मग गुडघ्याच्या वाट्यामध्ये आपल्या कॅल्शियम असतं, ते कॅल्शियम एकदा कमी झालं का वाट्या दुख, आपले हातपाय दुखतात,
हां. हां. हं, हं, हं.
म्हणजे झीज होते पूर्ण, मणका, पाठदुखी, कंबरदुखी.
हं, हं, हं.
असं आपण आहे ना बहात्तर हजारावरती आपल्याकडे पूर्ण एक किट देतो आपण साहेब.
हं. हो. बहात्तर हजार तुमच्याकडे किट आहे.
हा बहात्तर हजार.
काय नाव आहे त्या किटचं? त्याचे तुम्ही कशा रीतीनं रुग्णाला औषध देता तुम्ही?
तिरफळा, तिरफळा लिक्विड म्हणून आहे आपल्याकडं, हे तिरफळा लिक्विड हे बहात्तर हजार औषध काम करतं काय.
हं. हां. हं, हं, हं. बहात्तर हजार.
याची घेण्याची पद्धत अशी आहे, सकाळी अनुशापोटी उठल्या उठल्या याचे हा ड्रॉप आहे इथं, याचे दोन ड्रॉप आहे ना जिभेखाली ठेवायचे आणि अर्धा तास तसंच ठेवायचं, गिळायचं नाही, थुकायचं नाही, आणि अर्धा तासाने कोमट पाणी प्यायचं.
हां. हां, हां. हां, हां. हं. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्याबरोबर म्हणजे पूर्ण किट पाच औषधांचं आहे.
हां, हां, हां.
हा त्याच्याबरोबर आपण हे फायटर प्लेक्स आयुर्वेदिक नॅचरल गोळी ही गहू, सोयाबीन, जवस याच्यापासून बनवलेली आहे.
हा. हम्म. हो, तिचे काय फायदे?
हां, याचे सांगतो ना, याचे फायदे असे, कॅल्शियम, कमजोरी, बरेच फायदे याचे.
हो. हम्म. हो. हो हो हो.
ही एक देतो, ह्या नव्वद गोळ्या असतात, ह्या तीन टाइम घ्यायच्या, संध्याकाळ.
हो. हम्म. सकाळ, दुपार, संध्याकाळ. हम्म.
निजेला शेंटिवाचा अर्क, म्हणजे हा पूर्ण आयुर्वेदिक पासून बनवलेला अर्कपासून बनवलेली गोळी.
हम्म. हम्म.
हे चिडचिड होते, टेन्शन येतं आणि एखाद्या कामामध्ये मन नाही लागत, काय हे त्याच्यावर फार उपयोगी आहे.
हम्म. हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म.
हा, हे आपण ह्या किटमध्ये देतो.
हम्म हम्म.
आता हे तेल आहे, हे तेल आपले आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे निरगुडी, निरगुडीचा पाला आहे, याच्यात पुदिना आहे, लवंग आहे, दालचिनी आहे.
हम्म. निरगुडे, हा. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
काय
लावलं तर याचे काय फायदे असतात आणि?
याचे जे आपल्या एखाद्या वयस्कर माणूस आहे किंवा मार लागलाय, ज्याला कायम तसा आजार आहे, काय अंग चमकतंय, अंग दुखतंय, काय हे रात्रीचं झोपायच्या टायमाला लावायचं, मालिश करायची.
हा हा. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हा.
हे एक तेल आपण देतो त्याच्याबरोबर.
एकदम स्वस्त.
हा, स्वस्त. असं पाच पूर्ण औषधाचं किट देतो, पाच प्रकारचे औषधं.
हा हा. मग हे जवळजवळ बहात्तर औषध.
हे किट बहात्तर हजारावर चालतं.
बा हो हो हो.
किडनी असू दे, लिव्हर, कॅन्सर, मूतखडा, पच म्हणजे बरेच आजार चालतं ते.
त्याला मूळव्याध होतो, बरोबर का नाही?
हा, बरोबर, भगंदर होतो
भगंदर होतो आणि तो डॉक डॉक्टरकडे जातो सरळ आणि ऑपरेशन करायला लागतो.
जातो. हां,
आयुर्वेदात असं काय आपल्याकडे औषध आहे का?
हो आहे ना आपल्याकडे कॅप्सूलमध्ये आहे.
कोणतं औषध आहे? हम्म.
आता कसं आहे मंडलिक साहेब, मूळव्याधामध्ये आहे ना तीन प्रकार असतात.
हम्म.
एक चुंबडी मूळव्याध, एक रक्त पडतं आणि एक नुसतं आग होते.
हम्म. हम्म. हा हा.
काय आपले हे जे कॅप्सूल आहे, काय फिशर उपचार, म्हणजे हे तिन्ही मूळव्याधावरती कॅप्सूल आहे आपल्याकडं.
हम्म. हम्म हम्म. कॅप्सूल, हा.
हा, त्या दोन टाइम कॅप्सूल खायच्या जेवण झाल्यावरती.
हा. हा हा.
याचा तीन महिन्याचा कोर्स आहे. पण ज्यावेळेला आपण हे पेशंटला औषध देतो ना, याचा रिझल्ट आहे ना आठ ते नऊ दिवसामध्ये ना रिझल्ट येत चालतो.
हा. हा हा. हम्म हम्म. बापरे, एवढा लवकर?
हा,
हा.
याच्यामध्ये काय घटक आहे, काय सगळं आहे याच्यामध्ये.
हा हा.
जे
म्हणजे जवळपास त्याचं काय मूळव्याध ते नीटच होऊन जातं.
हा नीटच होतं, ऑपरेशन करायची गरज नाही, काय
ऑपरेशन करायची काय त्याला गरज नाही. दुसरा मुद्दा असा आहे की लोकांना एक अं, मूळव्याधानंतर मूतखड्याचा त्रास असतो, किडनी स्टोन म्हटलं जातं.
हा, किडनी स्टोन
आपल्या आयुर्वेदात असं काय औषध आहे का आपल्याकडं का ज्याच्यामध्ये त्याचं अं, न ऑपरेशन करता किडनी स्टोन बरा होऊ शकतो?
हो आहे ना आपल्याकडे.
आणि ते औषध कोणतं आहे?
हो आहे ना आपल्याकडे. आपल्याकडे आहे ना मुतखड्यावरच आहे ना नॅशनल फायटर म्हणून लिक्विड आहे, हे औषध आहे मुतखड्यावरती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याचे सकाळच्या पारी आहे ना, याची घेण्याची पद्धत अशी आहे, सकाळच्या पारी उठल्या उठल्या याचे पाच ड्रॉप आहे ना जिभेखाली ठेवायचे, पाच ड्रॉप जिभेखाली ठेवायचे आणि ते तसेच ठेवायचे अर्धा तास, गिळायचे नाही, थुकायचे नाही.
हा. हा. हा, जिभेखाली ठेवायचे. हा. हा. अर्धा. अरे वा.
आणि अर्ध्या तासाने ना गलासभर कोमट पाणी प्यायचं.
हम्म, हम्म.
तुमचा कसाही मुतखडा असू द्या.
हो.
हा, तुमचा दहा एम एल असू द्या, पंधरा एम एल, तीन एम एल, तो ऑटोमॅटिक या औषधाने निचरा होऊन जातो,
हम्म. हम्म. निचराच होणार त्याचा. हा, तो मुतखडा राहणारच नाही.
राहणारच.
म्हणजे त्याला काय पुन्हा ऑपरेशन करायची, डॉक्टरकडे जायची गरज नाही.
ऑपरेशन करायची गरज नाही, काय नाही गरज.
म्हणजे एवढे प्रभावी तुमच्याकडं औषध आहे.
हा,
लोकांच्या काय प्रतिक्रिया असतात, रुग्णांच्या काय प्रतिक्रिया असतात ज्यांना ज्यांना तुम्ही औषध देता?
आता बघा, माझे कसं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले पंधरा वर्ष औषधं जातात पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हम्म, हम्म.
मी चांगले चांगले म्हणजे माझ्याकडे I P S लोक, वकील लोक, काही काही डॉक्टर्स लोक माझ्याकडून औषध घेतात, व्ही I P, काही काही नगरसेवक आहे, सर्वसामान्य.
हम्म. हा. हा. हा.
आणि मी जास्तीत जास्त आहे ना गरिबांसाठी काम करतो.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती असा मी आहे का अगोदर औषधं पाठवतो, नंतर पैसे घेतो.
हम्म. हा, मग पैसे द्या. हा.
इथं कोणी मेडिकलमध्ये जा, डॉक्टर जा, रुपयाला थांबणार नाही.
हा. थांबा ना.
पण माझी केवढी कॅपॅसिटी आहे, स्वामींवरती विश्वास ठेवून मी तीन तीन चार चार हजाराची औषधं आहे ना मराठवाडा, विदर्भ, खानदेशी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई मुंबई हा महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही आहे का मी बाबाजी वाव्हळ तिथे औषध पाठवलं नाही.
हम्म. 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 संपूर्ण महाराष्ट्रभर. हा. हम्म, हम्म.
तालुका जिथं कुरिअर जात नाही तिथं स्पीड पोस्टाने पाठवतो.
हम्म, हम्म. अ, सध्या लोकांना अपचन खूप होतो, गॅस होतो, अ, अनेक आजार होतात पचनाचे.
हा हा
त्यावर आयुर्वेदात काय औषध आहे का आपल्याकडे?
हो आहे ना, आपल्याकडे पाचक चूर्ण म्हणून आपण पावडर बनवलेली आहे.
हा.
पचनक्रिया, गॅस, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, पोट फुगणे, पित्त, ही आठ नऊ हजारावर पावडर चालते.
हा. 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 हम्म. हम्म. हो. ते औषध चालतं.
हा,
ते कसं सेवन करायचं?
हे रात्री आपलं जेवण झालं का आपण ज्यावेळेला समज दहाला झोपतो किंवा सव्वा दहाला, तर झोपण्या अगोदर एक पाच मिनिटं गलासभर कोमट दूध घ्यायचं, नाही तर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा चूर्ण पावडर टाकायची, मिक्स करून प्यायचे.
हा. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 दुधात प्रभावी का पाण्यात प्रभावी? तसं काय?
तसं काही नाही आहे, दोन्ही पण चांगलं, पण जास्त दुधात प्रभावी आहे.
हा. म्हणजे पचनक्रियाच्यामुळं सुधारू शकते.
हा, दुधात. हो,
ही औषधं किती वयाच्या व्यक्तीपासून ते किती वयापर्यंत
हे दोन वर्षापासून तर शंभर वर्षापर्यंत वयापर्यंत चालतं.
चालतं?
हा,
मला एक सांगा की आपली एवढी औषधं आहे, हे ही जी औषधं आहे किती वयापासून ते किती वयापर्यंत चालतात?
आपल्याकडे जेवढी औषधं आहे तेवढी आपल्याकडे काही दोन वर्षाच्या वयापासून तर शंभर हा
हा. हा. शंभर वर्षाच्या वयापर्यंत व्यक्ती वापरू शकतो, महिला पुरुष कोणी पण.
वापरू शकते. हा, कसं आहे म्हणले साहेब, आज आहे ना दोन वर्षाच्या मुलाला डायबिटीस आहे.
अरे बापरे.
हो, मी सर्वे केलाय.
अनेक लांब लांब जिल्हे आहेत, तालुके आहेत, तर तुम्ही महाराष्ट्रभर ही औषधं कशी पाठवता?
हा हा. अं, कसं आहे, अं, समज मंडलिक साहेब माझे खास मित्र आहे.
हा. हम्म, हम्म.
मंडलिक साहेबांचं गाव बुवा नगर आहे आणि माझं मंचर आहे.
हम्म. हम्म.
आणि मंडलिक साहेब जर एक औषध मंडलिक साहेबांना मी दिलं डायबिटीजचं आणि मंडलिक साहेब त्या औषधांनी बरे झाले, त्यांनी पुढे चार जणांना सांगितलं काय असं असं आहे.
हा. हम्म. हा. हम्म, हम्म.
मग ते मंडलिक साहेब माझा नंबर देतात त्यांना, मग ते मंडलिक साहेबांचा रिप्लाय देऊन औषध मागवतात.
हा, हा. हा.
म्हणजे ती अशी साखळी बनत गेली.
बरोबर, बरोबर.
हा, आता पण म्हणजे हा मी पूर्ण महाराष्ट्रात कुरिअरने पाठवतो आणि जिथं कुरिअर जात नाही तिथं पोस्टाने पाठवतो.
पण तुम्ही सगळं कुरिअरनी पाठवता औषध? हम्म, हम्म. हम्म. हम्म.
अं, मी बाबाजी शंकर वाव्हळ. माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर एक्केचाळीस अडोतीस पस्तीस, एक्क्याण्णव बहात्तर तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. हे दोन नंबर आहे. कधी मला फोन करा. मी बारा वाजेपर्यंत तेच काम असतं. सकाळी चार वाजल्यापासून आयुर्वेदिकचंच काम करतो. आपला मठ आहे स्वामींचा. ज्यांना जवळ असेल त्यांनी आपल्या मठामध्ये या.
तर हे होते बाबाजी शंकर वाव्हळ, मुक्काम पोस्ट शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील आयुर्वेदिक चार्य. आपल्याला आयुर्वेदात जर आपल्याला कुठलाही आजार असो, कुठलीही व्याधी असो आणि जर आपल्याला औषधाची जर गरज लागत असेल तर तुम्ही आयुर्वेदिक चार्य बाबाजी शंकर वाव्हळ यांना संपर्क करू शकता. त्यांनी त्यांचा संपर्क नंबर सांगितलेला आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.